रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या मुलांचा वाढदिवस असेल किंवा मैत्रिणींसोबत छान वेळ स्पेंड करायचा असेल, अशा वेळी कमी वेळेत झटपट आणि सुंदर होणारी ही रेसिपी म्हणजे जणू बिर्याणी भातच. बाजारात दामदुपटीने पैसे खर्च करून बिर्याणी भात आणण्यापेक्षा कढईमध्ये दोन कांदे गुलाबी रंगावर परतून घ्यायचे. मग त्यावर कोबी, फ्लावर, सिमला, मटार, गाजर, बीट आपल्याला आवडतील त्या भाज्या घालून छान परतून घ्यायचे. दोन मिनिटे परतल्यानंतर त्यावर झाकण ठेवून वाफ घ्यायची. त्यामुळे भाज्या शिजूनही निघतील आणि त्यांचा क्रंचही कायम राहील. अगदी जास्त शिजणार नाही. पाणी घालायचे नाही. दोन तीन मिनिटांनंतर झाकण काढून त्यामध्ये मुठभर बारीक चिरलेले टोमॅटोही घालायचे. पुन्हा परतून घ्यायचे. पुन्हा थोडेसे शिजू द्यायचे. अशा प्रकारे आपल्या भाज्या तयार होतील. आवडत असेल तर यामध्ये आले लसूण पेस्ट घालायची. मग त्यावर भाज्यांच्या चवीपुरते मीठ, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा घरचा मसाला व दोन चमचे बिर्याणी मसाला घालायचा. हळद घालायची नाही. छान परतून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला जे तांदूळ मिसळायचे आहेत ते तांदूळ स्वच्छ धुवून त्यातील पाणी काढून बाजूला ठेवून द्यायचे. मग कुकरमध्ये घालून त्यावर इंचभर वर येईल इतकेच पाणी घालायचे. चवीपुरते मीठ आणि दोन चमचे तूपही घालायचे. त्यामुळे तांदूळ अगदी सुटसुटीत होतील. मग दोन शिट्ट्या घेऊन कुकर थंड होऊ द्यायचा. झाकण काढून सर्व तांदूळ परातीमध्ये पांगवून ठेवायचे. फॅन खाली ठेवले तरी चालेल. अशा प्रकारे अत्यंत सुटसुटीत असा भात आपल्याला मिळतो. हा भात आपण या भाज्यांवर घालून छान एकजीव करून घ्यायचे आणि मिनिटभर झाकण ठेवून वाफ द्यायची. पुन्हा छान परतून घ्यायचे. यामध्ये वेगळी चव हवी असेल तर बिर्याणी मसाल्याऐवजी आपण वेगवेगळे सॉस वापरू शकतो किंवा सरळ शेजवान चटणीही टाकू शकतो. अशा प्रकारे अत्यंत चवदार असा भात खूप कमी परिश्रमात तयार होतो. त्यामुळे असा भात नक्की करायला हवा. घरातल्यांना तर आवडेलच, पण जर कुणी पाहुणे आपल्याकडे आले तर आपली स्तुती केल्याशिवाय राहणार नाही. मैत्रिणींना खाऊ घातला तर त्या रेसिपी मागितल्याशिवाय राहणार नाही.